जय जय रघुवीर समर्थ. रोज सकाळी उठल्यानंतर तुमच्याकडे दोन पर्याय असतात. स्वप्न बघत परत झोपा, नाहीतर त्या स्वप्नांच्या मागे लागा. जीवनात एक उद्देश ठेवा ज्यामुळे आपल्याला पूर्ण झाल्यासारखं वाटते. भक्तांनो, हा एक संदेश आहे जो ऐकणे आणि विश्वास ठेवणे कठीण आहे. तुम्हाला ते नको आहे, कारण याचा अर्थ तुम्हाला तुमचे जीवन काही खोल मार्गाने बदलण्याची गरज आहे. पण देव अजूनही देव आहे आणि त्याचा संदेश अजूनही खरा आहे. देव म्हणतो की तुम्ही प्रिय आहात. तो म्हणतो की त्याला तुमच्या जीवनाचा एक भाग बनायचा आहे आणि ते अधिक चांगले बनवायचे आहे, जरी ते कधी कधी किंवा फक्त त्याला वाटेल तेव्हाच. आणि तो म्हणतो की जर तुम्ही लक्षपूर्वक ऐकले तर तो तुम्हाला सांगेल की त्याने आमच्यासाठी या गोष्टी का केल्या. त्यामुळे आपण त्याला अधिक चांगल्या प्रकारे ओळखू शकतो. त्यामुळे आपण इतरांवर आपल्यापेक्षा अधिक प्रेम करू शकतो. त्यामुळे आपण जे काही करतो त्यामध्ये आपण त्याच्यासारखेच अधिक असू शकतो. आपण आपल्या विश्वासात धैर्याने वागायला हवे अशी देवाची इच्छा आहे. याचा अर्थ कठीण असतानाही त्याचे अनुसरण करण्यासाठी त्याची हाक स्वीकारणे. याचा अर्थ असा विश्वास आहे की तो आपल्याला त्याच्यासाठी महान गोष्टी करण्यात मदत करेल, काहीही झाले तरी किंवा आपल्याला कसे वाटते. याचा अर्थ विश्वास आहे की जेव्हा आपण दुर्बल असतो तेव्हा आपल्याला आवश्यक असलेले सामर्थ्य देव देऊ शकतो आणि जेव्हा आपण गोंधळलेले किंवा घाबरलेले असतो तेव्हा आपल्याला आवश्यक असलेले शहाणपण देव देऊ शकतो. देवाने आपल्याला त्याचे वचन दिले आहे, जे आपल्यावरील त्याच्या प्रेमाची आणि पृथ्वीवरील आपल्या जीवनासाठी त्याच्या योजनेची कथा आहे. देवाला आपल्याकडून काय हवे आहे आणि तो आपल्यावर का प्रेम करतो हे आपल्याला समजावे म्हणून हा संदेश त्याने पाठवला आहे. हा संदेश ऐकून तुम्ही घाबरू नका किंवा गोंधळूनही जाऊ किंवा गोंधळूनही जाऊ नका. हे सत्य आहे आणि तेच तुम्हाला ऐकण्याची गरज आहे. देवाची इच्छा आहे की तुम्ही हे जाणून घ्यावे की त्याचे तुमच्यावर प्रेम आहे आणि तो तुम्हाला मदत करू इच्छितो. जर कोणी तुमच्यासाठी काही चांगले करत असेल तर त्यांना सांगा की त्यांनी तुमच्याशी कसे वागणे किती अर्थपूर्ण आहे, कारण ते इतरांबद्दल तसेच स्वतःबद्दल त्यांची दयाळूपणा दर्शवतात. त्याला तुमच्यातील चांगल्या गोष्टींमुळे तुमचा मित्र व्हायचा आहे.
वाईटामुळे नाही. तो तुमच्यावर प्रेम करतो, म्हणून तुम्ही जे काही बनू शकता ते बनण्यास त्याला मदत करायची आहे. देव म्हणतो, तुमचे जीवन कसे घडले हे ठरवण्याची शक्ती मी तुमच्यामध्ये ठेवली आहे. तुम्ही आनंदी किंवा दुःखी, यशस्वी किंवा अयशस्वी, निरोगी किंवा आजारी, उत्पादक किंवा आळशी इत्यादी निवडू शकता. असे वाटू शकते की जीवनात काही निवडी आहेत, परंतु जेव्हा तुम्ही त्याकडे बारकाईने पाहता तेव्हा प्रत्यक्षात तुम्ही जाऊ शकता अशा असंख्य दिशानिर्देश आहेत. आपण सर्वांनी आपल्या जीवनात दररोज निवडी केल्या पाहिजेत, मग त्या साध्या असाव्यात, जसे की आज आपण दुपारच्या जेवणासाठी काय खावे, किंवा काहीतरी अधिक गंभीर, जसे की आपण विशिष्ट औषध घ्यावे की नाही. निवडी आपल्या अस्तित्वासाठी अत्यावश्यक आहेत आणि जर आपल्याला त्या करायच्या असतील तर त्या प्रत्येक दिवसाच्या प्रत्येक क्षणी केल्या जाऊ शकतात. माझा यावर विश्वास आहे आणि माझा असाही विश्वास आहे की जर तुम्हाला ते ऐकायचे असेल तर तुम्हाला ते ऐकावे लागेल. काही लोक म्हणतात की देव अस्तित्वात नाही. ते असे म्हणतात कारण त्यांना वेदना, दुःख आणि मृत्यू यांसारख्या गोष्टी कशा स्पष्ट करायच्या हे त्यांना माहीत नाही. पण मला वाटते की ते खरे नाही. मला वाटते की देव अस्तित्वात आहे. मला वाटते की जो कोणी त्याचे संदेश ऐकतो त्या प्रत्येकासाठी तो रोज एक संदेश पाठवत असतो. जर तुम्हाला देवाकडून काही ऐकायचे असेल तर तुम्हाला फक्त त्यालाच विचारायचे आहे. फक्त त्याला तुमच्या आशा आणि तुमची भीती, तुमचे त्रास आणि तुमचा आनंद सांगा. भविष्यासाठी तुमच्या आशा आणि वर्तमान क्षणांबद्दल तुमच्या चिंता आणि नंतर त्याला प्रतिसाद देण्याची प्रतीक्षा करा. हे तुम्ही ऐकले पाहिजे आणि त्याचे पालन केले पाहिजे. हा दुसरा धर्म किंवा दुसरे तत्वज्ञान नाही. हे सत्य आहे आणि ते तुम्हाला मुक्त करेल. तुमच्यासाठी देवाचा संदेश सोपा आहे की तुम्ही त्याला प्रिय आहात. तुम्हाला एका उद्देशाने बनवले आहे आणि हा उद्देश इतरांवर प्रेम करणे हा आहे. तुमची निर्मिती देवाच्या प्रतिमेत झाली आहे आणि जसे त्याने तुम्हाला निर्माण केले तसे तुम्ही मौल्यवान आणि सुंदर आहात. तुमची निर्मिती इतरांवर प्रेम करण्यासाठी केली आहे जसे तो त्यांच्यावर प्रेम करतो. तुम्ही एकटे नाही आहात. बऱ्याच लोकांना वाटते की ते एकटे आहेत, परंतु ते तसे नाहीत. त्यांचे मित्र, कुटुंब आणि शेजारीही आहेत जे त्यांच्यावर प्रेम करतात. त्यांचा एक समुदाय आहे जो त्यांची काळजी घेतो आणि त्यांना आनंदी राहायचे आहे. देवालाही तुमची काळजी आहे. तो तुमच्यावर इतके प्रेम करतो की असे सुंदर सुंदर संदेश तो तुमच्यासाठी पाठवत असतो.
तुम्ही आनंदी व्हावे अशी देवाची इच्छा आहे. देव फक्त आपल्याद्वारे कार्य करून काही गोष्टी करू शकतो आणि जर आपल्या प्रार्थनेने आपल्याला यश मिळणार असेल तर आपल्याला योग्य प्रकारे प्रार्थना कशी करावी हे माहीत असणे महत्त्वाचे आहे. म्हणून प्रार्थनेसाठी मी इथे काही टीप देत आहे. जेव्हा एखाद्या व्यक्तीचा मूड चांगला आहे, जेव्हा आपल्याला स्वतःबद्दल चांगले वाटते, तेव्हा आपल्या प्रार्थना परिणामकारक होण्याची शक्यता अधिक जास्त असते. जर काही वाईट घडले तर जेव्हा आपण पराभूत, नैराश्य किंवा रागाने देवाकडे मदतीसाठी जातो त्यापेक्षा जास्त शक्यता असते. तुम्हाला जे नको आहे त्यापेक्षा तुम्हाला काय हवं आहे याबद्दल प्रार्थना करा. म्हणून आपण सुद्धा देवाबद्दल चांगली वार्ता सांगून इतरांवर प्रेम केलं पाहिजे. या जीवनात आनंदी राहण्याचा आणि आपल्याकडे जे आहे त्यात समाधानी राहण्याचा हा एकमेव मार्ग आहे. स्वर्गात खऱ्या अर्थाने आनंदी होण्याचा हा एकमेव मार्ग आहे, जिथे मृत्यू, वेदना, दुःख किंवा नुकसान काहीही नाही. जर तुम्हाला हा संदेश मिळाला असेल तर गॉड is great असे टाईप करा. देवाने आपल्याला त्याच्या प्रतिमेत निर्माण केलं आहे, जेणेकरून त्याच्यासारखे प्रेम, इतरांना क्षमा करणे, इतरांना मदत करणे आणि त्यांच्याकडून कोणत्याही प्रतिफळाची अपेक्षा न करता असे करून त्याचा अभिमान बाळगू शकतो. पण याहूनही महत्त्वाचे म्हणजेच तो आपल्यावर जसे प्रेम करतो तसे इतरांवर प्रेम करून आपण त्याच्यावर प्रेम करावे अशीच परमेश्वराची इच्छा आहे. प्रथमच देव तुमच्याशी बोलत आहे. तो खरा आहे, तो अस्तित्वात आहे आणि तुमच्यावर प्रेम करतो हे तुम्हाला कळावे अशी त्याच्या अतूट प्रेमाची तुम्ही खात्री बाळगावी अशी देवाची इच्छा आहे. देव तुमच्यावर प्रेम करतो आणि तुम्ही आनंदी राहावे अशीच परमेश्वराची इच्छा आहे. देव सदैव तुमच्या पाठीशी आहे हे सांगण्यासाठी मी येथे आहे. तुमचा दिवस कितीही वाईट असला तरी देव तुम्हाला कधीही सोडणार नाही. त्याला तुमच्याकडून ऐकायचे आहे आणि गोष्टी चुकीच्या घडत असताना तो कशी मदत करू शकतो हे जाणून घ्यायचं आहे. हे विसरणं सोपं आहे, कारण आपण सर्वजण आपल्या स्वतःच्या जीवनात इतके व्यस्त आहोत की आपण दुसऱ्या व्यक्तीचे दुःख किंवा संघर्ष पाहू शकत नाही. दुःख भोगावे अशी देवाची इच्छा नाही. जर आपण परमेश्वराचा शोध घेतला तर तो आपले मार्ग निर्देशित करेल आणि आपली पावले दृढ करेल. जर आपण त्याच्यावर विश्वास ठेवू तो आपल्या अंधारातून मार्ग दाखवेल आणि आम्हाला वाहत्या पाण्यात सुरक्षितपणे घेऊन जाईल. हा विनाश आणि निराशेचा संदेश नाही, तर आशेचा संदेश आहे.
देव अजूनही इथे तुमच्या जवळ आहे. तो अजूनही नियंत्रणात आहे आणि तो तुम्हाला मार्ग दाखवू इच्छितो. त्याला तुमचा मित्र व्हायचा आहे. त्याला तुमच्या भोवती हात ठेवून सांगायचं आहे की सर्व काही ठीक होईल. देव तुमची वाट पाहत आहे. आपण ज्या जीवनासाठी तयार केले होते ते जगण्यास सुरुवात करण्यास उशीर झालेला नाही. देवाने आपल्याला समाजात राहण्यासाठी आणि एकमेकांवर प्रेम करण्यासाठी आणि सेवा करण्यासाठी निर्माण केलं आहे. खरं तर देव प्रेम आहे. आपण आनंदी आणि पूर्ण व्हावे अशी देवाची इच्छा आहे. पण फक्त आमचे सर्वोत्तम प्रयत्न करणे हे पुरेसं नाही. ते तसे करावे हे आपल्याला माहीत असणे आवश्यक आहे. देवाने आपल्याला आधी त्याची मुले म्हणून निवडले आहे आणि आपण त्यांच्या कुटुंबाचा एक भाग म्हणून आनंदात आणि शांतीत जगावे अशी देवाची इच्छा आहे. जर आपण त्याला आपल्या जीवनावर नियंत्रण ठेवू दिले, आपले जीवन त्याला समर्पित केले आणि आपल्यासाठी त्याची इच्छा पूर्ण केली तर आपल्याला हे सर्व आशीर्वाद मिळू शकतात. देवावर प्रेम करणे हे केवळ तुमचे कर्तव्यच नाही तर तुमचा विशेष अधिकार देखील आहे. मी तुमच्यावर प्रेम करतो. माझ्याकडे तुमच्यासाठी एक संदेश आहे आणि मी तुमच्यावर प्रेम करत आहे. मी तुला सांगू इच्छितो की मला ते प्रेम व्यक्त करण्याचा मार्ग सापडला आहे. त्या मार्गाला देवाच्या वचनाची देणगी म्हणतात. देवाचे वचन लोकांसमोर मांडणे आणि ते म्हणून स्वीकारण्यात त्यांना मदत करणे हे प्रचारक म्हणून माझे काम आहे. तुम्ही आनंदी व्हावे अशी देवाची इच्छा आहे आणि तुम्ही सुरक्षित राहावे अशी ही देवाची इच्छा आहे. जर तुम्ही त्याला तुमच्या पापांची क्षमा करण्यास आणि त्याला पवित्र आत्मा देण्यास सांगितले तर तो तसे करेल. देवाने तुमच्यासाठी स्वर्गात एक जागा देखील तयार केली आहे जिथे अधिक दुःख नाही तर आनंदच आनंद कायमचा आहे. जग एक धोकादायक ठिकाण आहे, परंतु तुम्ही त्याच्या नियंत्रणात आहात. जेव्हा तुम्ही घाबरता तेव्हा त्याच्यावर विश्वास ठेवा. हे जग दुष्ट लोकांनी भरलेलं आहे जे आपले नुकसान करू इच्छितात, आपल्यापासून चोरी करू इच्छितात आणि आपले जीवन नष्ट करू इच्छितात. आपण आपल्या धोक्यांपासून सावध असलं पाहिजे. ते कोणत्याही परिस्थितीत टाळलं पाहिजे. पण या धोक्यांपासून आपले रक्षण करण्यासाठी परमेश्वर इथे आहे. तो वाईट गोष्टी होऊ देत नाही, पण आपल्या भीतीवर मात करण्याची आपल्याला ताकदही देतो. जेव्हा आपल्याला भीती वाटते तेव्हा आपण हे लक्षात ठेवलं पाहिजे की देव आपल्या बरोबर आहे आणि आपण फक्त ऐकल्यास तो आपल्याला धोक्यापासून वाचवेल आणि हेच देवाचे प्रेम आहे. देव स्वतःच जीवन आहे. देव सर्व सृष्टीचे हृदय आहे आणि सर्व चांगल्या गोष्टींचा उगम आहे.
देवाला तुमच्या शाश्वत आनंदाची इच्छा आहे आणि म्हणून त्याच्यावर तुमचे प्रेम आहे. एखाद्यावर प्रेम करणे म्हणजेच त्यांना जे हवे असते ते हवे असते. देवावर प्रेम करणे म्हणजेच ज्याला जे हवे असते ते हवे असते. म्हणूनच आपण नेहमी आपल्या प्रभूंची आपल्याकडून काय इच्छा आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि नंतर आपल्या जीवनात त्याच्या योजनेसाठी स्वतःला पूर्णपणे सोडून दिले पाहिजे. कारण देवाने तुमच्या तारणासाठी त्याच्या योजना अगोदरच सांगितल्या आहेत, जेणेकरून स्वइच्छेने स्वतःलाही त्याच्या स्वाधीन करून त्याच्या कृपेचे आणि दयेचे पात्र आहोत. त्याला तुमच्याबद्दल सर्व काही माहीत आहे. तो तुमच्यावर प्रेम करतो आणि तुमची काळजी देखील करतो. तुमच्या जीवनात काही झाले तरी तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवू शकता आणि तुमच्या मार्गात जे काही होईल त्यात तुम्हाला मदत करू शकतो. आणि दुसरा संदेश असा आहे की तो इतर सर्वांवर देखील प्रेम करतो. ते सर्व त्याच्यासाठी महत्त्वाचे आहेत आणि त्याला त्यांची किती काळजी आहे हे त्यांना कळावे अशी देवाची इच्छा आहे. जर तुम्हाला आयुष्यामध्ये जास्त संघर्ष करावा लागत असेल तर स्वतःला खूप नशीबवान समजा, कारण देव त्यांनाच आयुष्यात संघर्ष करायची संधी देतो ज्यांच्यामध्ये ती झेलण्याची क्षमता आहे. जर कोणी तुमचं मन तोडलं तर निराश होऊ नका, कारण हा निसर्गाचा नियमच आहे. ज्या झाडावर गोड फळं असतात त्या झाडावर जास्त दगड मारले जातात. मी बघितलंय की आपण जेवढी जास्त मेहनत करतो तितकंच आपलं भाग्य आपल्याला साथ देत असतं. प्रत्येक दुःख आपल्याला एक नवीन धडा शिकवत असतो आणि प्रत्येक धडा माणसाला बदलत असतो. संयम ठेव, तुझी वेळ पण लवकरच येणार आहे. चांगल्या माणसांना चांगल्या गोष्टी जरा उशिराच मिळतात. संयम ठेव, तुझी वेळ सुद्धा लवकर येणार आहे. देव म्हणतो, दररोज सकाळी जेव्हा तुम्ही उठता तेव्हा तुमच्याकडे दोन पर्याय असतात. स्वतःला महानतेत बोला किंवा स्वतःला अपयशात बोला. फक्त तीन दिवसांसाठी तुम्ही तुमच्या मनातून प्रत्येक शंका, कुशंका, कमकुवत शब्द, नकारात्मक शब्द काढून टाकावा अशी माझी इच्छा आहे. स्वतःला बदला. मी करू शकत नाही ते मी शोधून काढेन. मी यासाठी तयार नाही ते मी यासाठी जन्मलो आहे. तुम्ही पहा, जीवन तुमच्या स्वतःवर विश्वास ठेवण्याची वाट पाहत नाही. ते तुमच्यासोबत किंवा त्याशिवाय पुढे जाते. जर तुम्ही तुमच्या डोक्यातील तो आवाज नियंत्रित केला नाही तर कोणीतरी दुसरेच सांगेल. समाज तुम्हाला सांगेल की तुम्ही पुरेसे नाही आहात. लोक तुम्हाला एका चौकटीत ठेवण्याचा प्रयत्न करतील, पण सर्वात धोकादायक आवाज, ज्यामध्ये सर्वात जास्त शक्ती आहे, तो तुमचाच आहे. तुम्ही स्वतःला तयार करू शकता किंवा तुम्ही स्वतःला तोडूही शकता. आणि जर तुम्ही आता ऐकत असाल तर मला माहीत आहे की तुम्ही तीन दिवस बोलण्यास तयार आहात. मी तीन दिवस स्वतःमध्ये जीवन बोलण्यास सांगतो. परिणाम पाहण्यापूर्वी तीन दिवस विश्वास ठेवून बघा आणि मी तुम्हाला वचन देतो की तीन दिवसानंतर तुम्ही कधीही पूर्वीच्या स्थितीत परत जाणार नाहीत. फक्त एकच प्रश्न आहे, तुम्ही स्वतःच्या सर्वात मजबूत आवृत्तीला भेटण्यास तयार आहात का? जर तसे असेल तर स्वतःशी असे बोला. प्रत्येक वेळी त्याबद्दल विचार करा. एखाद्या दिवशी तुम्ही दुसऱ्या माणसाशी एकही शब्द बोलण्यापूर्वी स्वतःशी संवाद साधता. जागे झाल्यापासून तुमच्या डोक्यातला तो आवाज बोलू लागतो. तो तुम्हाला सांगतो की तुम्ही कोणत्या प्रकारचा दिवस बघणार आहात, ते तुम्हाला कसे वाटते, तुम्ही कायम सक्षम आहात आणि तुम्ही जगाला तोंड देण्यासाठी तयार आहात की नाही हे सांगते. तो आवाज शक्तिशाली आहे, परंतु ही समस्या बहुतेक लोकांना कळत नाही की त्यांचे स्वतःचे सर्वात वाईट शत्रू आहेत. त्यांना हे समजत नाही की ते स्वतःला जे शब्द बोलतात ते त्यांच्या वास्तवाला आकार देतात. तुम्ही कधी लक्षात घेतले आहे का की काही लोक नेहमीच आत्मविश्वासू दिसतात, नेहमीच तयार असतात, नेहमीच जिंकतात असे तुम्हाला वाटतं का? असे नाही, कारण ते भाग्यवान असतात किंवा अधिक हुशार असतात, कारण ते स्वतःशी ज्या पद्धतीने बोलतात त्यावर प्रभुत्व मिळवले आहे. ते जगाने त्यांना सांगण्याची वाट कधीच पाहत नाहीत की ते महान आहेत. ते प्रामाणिकपणाची वाट पाहत नाहीत, ते मंजुरीची वाट पाहत नाहीत. ते जागे होतात आणि स्वतःला म्हणतात, मला हे मिळालं आहे. ते स्वतःला सांगतात, मी यासाठी बांधलो आहे, आणि ते त्यावर विश्वास ठेवतात, कारण त्यांनी त्यांच्या मनाला आता काहीही कमी स्वीकारण्यास प्रशिक्षित केलं आहे. चला दुसऱ्या बाजूला पाहूयात. जे लोक संघर्ष करतात, जे नेहमीच शंका घेतात, नेहमीच संकोच करतात, नेहमीच पुढचा निर्णय घेण्यास घाबरतात, यामध्ये काय फरक आहे? ते त्यांचे कौशल्य नाही, तर त्यांची क्षमता नाही, तर त्यांचा आवाज आहे. जे जागे होतात ते लगेच स्वतःला फाडून टाकू लागतात. मी खूप थकलो आहे, मला माहीत नाही की मी हे करू शकतो का, जर मी अयशस्वी झालो. आणि दुसऱ्याच वेळी ते शब्द त्यांच्याच तोंडातून बाहेर पडले. जरी त्यांच्या मनात नसले तरी त्यांची वास्तविकता त्यांच्याशी जुळत असते. कारण तुम्हाला हे समजून घेणं आवश्यक आहे की तुमचे शब्द तुमचे जग तयार करत असतात. ज्या प्रकारे तुम्ही स्वतःशी बोलता ते सर्व गोष्टींचा पाया आहे.
तुमच्याकडे जगातील सर्व प्रतिभा असू शकते, परंतु जर तुम्ही स्वतःच स्वतःला सांगितले की तुम्ही पुरेसे नाही आहात, तर तुम्ही कधीही तुमच्या पूर्ण क्षमतेपर्यंत पोहोचू शकणार नाहीत. तुमच्यासमोर प्रत्येक संधी असू शकते, परंतु जर तुमचं मन संशयाने भरलेलं असेल तर तुम्ही कधीही यशस्वी होण्यासाठी आवश्यक जोखीम घेणार नाहीत. जरी जग तुमच्या विरोधात असले तरीही, जरी शक्यता जास्त असली तरीही, कोणीही तुमच्यावर विश्वास ठेवत नसले तरीही, जर तुम्ही तुमच्यावर विश्वास ठेवला, जर तुम्ही स्वतःशी बोललात तर तुम्ही कधीही यशस्वी होण्यासाठी आवश्यक जोखीम घेणार नाहीत. चॅम्पियनसारखे तुम्हाला काहीही थांबवू शकत नाही. आणि मला आता माहीत आहे की तुमच्यापैकी काही जण विचार करत आहेत, पण ते इतके सोपे नाही. तुम्ही बरोबर आहात, सोपे नाही, पण ते सोपं आहे. तुम्हाला निवड करावीच लागेल. पुढच्या वेळी तुम्ही म्हणता तेव्हा स्वतःला कृतीत पकडायला सुरुवात करावी लागेल. मी हे करू शकत नाही, ते लगेच थांबवा, ते लगेच बदला. जेव्हा तुम्ही स्वतःला असे म्हणताना ऐकाल की मी पुरेसं चांगलं नाही, तेव्हा मी हे समजून घेईन, ते बंद करा, ते पुरेसं आहे असे बदला. कारण प्रत्येक वेळी तुम्ही नकारात्मक विचारांना मूळ धरू देता तेव्हाच तुम्ही अपयशाचे बीज पेरता. परंतु प्रत्येक वेळी तुम्ही शक्ती बोलता जेव्हा तुम्ही विजेत्याची मानसिकता मनामध्येच निर्माण करत असता. महान खेळाडूंकडे पहा, सर्वात यशस्वी व्यावसायिक लोक, जगातील सर्वात शक्तिशाली नेते. तुम्हाला वाटते की त्यांना कधीही शंका आली नाही का? अर्थातच त्यांनी ते करून दाखवले. फरक असा आहे की त्यांनी त्या शंकांना त्यांच्या मनावर नियंत्रण ठेवू दिले नाही. त्यांनी त्यांचे मन नेहमी प्रशिक्षित केले. त्यांनी त्यांच्या डोक्यात एक आवाज इतका मजबूत बनवला की बाहेरचा कोणताही आवाज त्यांना हलवू शकला नाही. आणि तुमच्या मनाचे रक्षण करण्यासाठी तुम्हाला हेच करायचं आहे. जसं की ही तुमच्या मालकीची सर्वात मौल्यवान वस्तू आहे. मग तुम्ही नकारात्मक स्वबोलण्याला तुमचं भविष्य का नष्ट करू देता? तुम्ही शंका, भीती आणि असुरक्षिततेला तुमच्या मनात जागा घेऊ देता. नियंत्रण घेण्याची वेळ आली आहे. तुमचा आवाज शस्त्रासारखा वागवण्याची आणि स्वतःला तोडण्याऐवजी स्वतःला तयार करण्यासाठी त्याचा वापर करण्याची वेळ आली आहे. खाली आणि पुढील तीन दिवसांसाठी एक आव्हान आहे. तुम्ही स्वतःला म्हणता त्या प्रत्येक शब्दाबद्दल तुम्ही जाणीवपूर्वक बोलले पाहिजे. मी आता करू शकत नाही. मी आता पुरेसे चांगले नाही. आता आणखी काही सबबी नाहीत. फक्त असे शब्द जे तुम्हाला पुढे ढकलतात. फक्त असे शब्द जे तुम्हाला मजबूत बनवतात. फक्त असे शब्द जे तुम्हाला हवे असलेले भविष्य घडवतात. कारण एकदा तुम्ही तुमच्या आवाजावर प्रभुत्व मिळवले की तुम्ही तुमच्या जीवनावर प्रभुत्व नक्कीच मिळवता. तीन दिवस स्वतःकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलल्यास सुरुवात करण्यासाठी एवढेच लागते. तुम्ही ज्या पद्धतीने हालचाल करता आणि तुम्ही काम करता, फक्त बहात्तर तासांचेच लक्ष केंद्रित केलेले हेतू, पुरेसा प्रयत्न एक असा शक्तिशाली बदल घडवू शकतात की तुम्ही कधीही पूर्वीच्या मार्गावर परत जाणार नाही. बहुतेक लोकांना वाटते की बदलाला वर्षे लागतात, परिवर्तन ही एक दीर्घ प्रक्रिया आहे, परंतु ते चुकीचं आहे. सत्य हे आहे की त्यासाठी फक्त तीन दिवस पूर्ण शिस्तीची आवश्यकता आहे. तीन दिवस स्वतःशी विजेत्यासारखे बोलणे, विजेत्यासारखे विचार करणे, विजेत्यासारखे वागणे आणि तुम्ही आता पुन्हा कधीही स्वतःला स्थिर होऊ देणार नाही. तुमचे मन वर्षानुवर्षे नकारात्मक स्वार्थांच्या गप्पांनी ग्रासले आहे. शंकांची वर्षे, भीती, तुम्ही स्वतःला शक्यतांपेक्षा मर्यादांवर विश्वास ठेवण्याचे प्रशिक्षण दिले आहे. तुम्ही स्वतःला यशापूर्वी अपयशाची अपेक्षा करण्यासाठीच प्रोग्राम केले आहे आणि दररोज ते लक्षात न घेता तुम्ही त्या प्रोग्रामिंगला तुमच्या पद्धतीने बळकटी देता. स्वतःशी बोला. तुम्ही जे शब्द वापरता, तुम्ही जे विचार करता, तुम्ही ज्या पद्धतीने आव्हानांना प्रतिसाद देता, ते सर्व तुमच्या भूतकाळातील अनुभवांनी आकार घेतलेल्या मानसिकतेमधून येते. परंतु हे सत्य आहे की तुम्ही तुमचा भूतकाळ नाही आहात, तुम्ही तुमच्या चुका नाही आहात, तुम्ही तुमचे अपयश नाही आहात. तुम्ही आज जे काही राहण्याचा निर्णय घेता ते तुम्ही आहात. या क्षणी आणि फक्त तीन दिवसांसाठी जर तुम्ही तुमचे विचार करण्याची आणि बोलण्याची पद्धत बदलण्यास तयार असाल तर तुम्हाला तुमच्यासमोर एक पूर्णपणे वेगळी वास्तविकता उलगडताना दिसेल. म्हणून पुढील बहात्तर तासांसाठी तुम्हाला काय करावं लागेल तर तुम्ही स्वतःशी कसे बोलता याचे वेड लागले पाहिजे. आता मी करू शकत नाही, आता मी पुरेसे चांगले नाही, आता मला माहीत नाही माझ्याकडे काय आहे, ते शब्द पुसले गेले आहेत, या क्षणापासून पुढे हटवले गेले आहेत. तुमच्या तोंडातून येणारा प्रत्येक शब्द, तुमच्या मनात येणारा प्रत्येक विचार शक्तीचा, पूर्ण खात्रीचा असावा. सकाळी उठण्यापूर्वी आणि काहीही करण्यापूर्वी तुम्ही आज स्वतःला सांगा की मी नियंत्रणात आहे. तुम्ही आज म्हणता, मी उद्देशाने चालत आहे, मी आत्मविश्वासाने चालत आहे, मी असे वागतो जसे मी यासाठीच जन्माला आलो आहे. आणि तुम्ही ते फक्त म्हणत नाही, तुम्ही त्यावर विश्वास ठेवता, कारण विश्वास नसलेले शब्दच नेहमी रिकामे असतात.
तुम्हाला ते जाणवावे लागते. तुम्हाला ते स्वतःचे करावे लागते. तुम्हाला त्यात पाऊल टाकावे लागते, जणू ते आधीच तुमचे आहे. आता खरे होऊया. हे सुरुवातीला नैसर्गिक वाटणार नाही. तुमचे मन प्रतिकार करेल. ते तुम्हाला जुन्या पद्धतींमध्येच परत खेचण्याचा प्रयत्न करेल. तो संशयाचा आवाज तो जोरात वाढणार आहे. पण हीच ती परीक्षा आहे ज्या क्षणी तुम्हाला पुढे जावे लागते. जेव्हा तो जुना आवाज म्हणतो की तुम्ही हे करू शकत नाही, तुम्ही ते दुर्लक्ष करू नका. तुम्ही ते बदला. तुम्ही म्हणता, मी हे करू शकतो, मी यासाठी बांधले गेले आहे, काहीही मला थांबवत नाही. आणि तुम्ही पहिल्या दिवसाच्या अखेरीस पुढे जात राहता. तेव्हा तुम्हाला बदल जाणवू लागेल. कदाचित ते लहान असेल, कदाचित ते फक्त थोडे अधिक आत्मविश्वासू असेल, थोडे अधिक ऊर्जा, थोडे अधिक स्पष्टताही असेल. परंतु दुसऱ्या दिवसापर्यंत ते खरे होऊ लागते. तेव्हा तुम्हाला किती मजबूत वाटते की तुम्ही किती तीक्ष्ण आहात आणि तुम्ही किती अधिक नियंत्रणात आहात हे लक्षात येते. तिसऱ्या दिवशी तुम्ही ज्या व्यक्तीला आधी होता त्याला ओळखूही शकणार नाहीत. तुम्ही स्वतःसाठी एक नवीन मानक तयार केले असेल. आणि एकदा का तुम्ही ते चाखले, जेव्हा तुम्ही तुमच्या मनावर ताबा मिळवता तेव्हा काय होते हे पाहिल्यावर आत्मविश्वासाची पातळी तुम्ही स्वतःला कधीही पूर्वीच्या स्थितीत परत जाऊ देणार नाहीत. आणि ही फक्त प्रेरणा नाही, तर हे प्रचार नाही, तर हे तुमच्या मनाला यशासाठी पुन्हा जोडण्याबद्दल आहे. कारण एकदा का तुम्ही स्वतःशी बोलण्याच्या पद्धतीने नियंत्रण ठेवले की तुम्ही तुमच्या वागण्याच्या पद्धतीवर आपोआप नियंत्रण ठेवता. आणि एकदा तुम्ही तुमच्या वागण्याच्या पद्धतीवर नियंत्रण ठेवले की तुम्ही जीवनात मिळणारे परिणाम नियंत्रित करता. बहुतेक लोक त्यांचे संपूर्ण आयुष्य त्यांच्या स्वतःच्या विचारांमध्ये अडकून राहतात, त्यांच्या स्वतःच्या शंका, त्यांच्या स्वतःच्या भिंतींमध्ये अडकतात. पण तुम्ही आता नाही, कारण पुढील तीन दिवस तुम्ही काहीतरी वेगळे करण्यासाठी वचनबद्ध आहात. तुम्ही स्वतःच्या सर्व रोजच्या आवृत्तींसाठी वचनबद्ध आहात. तुम्ही अशा मानसिकतेसाठी वचनबद्ध आहात जे तुम्हाला कधीही हार मानण्याची आणि आकुंचन पावण्याची परवानगी देणार नाही. तर तुम्ही तयार आहात का तुम्ही पुढील बहात्तर तास घेण्यास आणि तुमच्या विचारशृंखलेत बदल करण्यास तयार आहात का? तुम्ही ज्या पद्धतीने हालचाल करता त्या पद्धतीने तुमचे जीवन जगता. जर तुम्ही तयार असाल तर आत्ताच निर्णय घ्या, उद्या नाही, पुढच्या आठवड्यात नाही, तर आत्ताच घ्या. तुमचं जीवन कायम बदलण्यासाठी फक्त तीन दिवस लागतात.
दुसऱ्याला सुख मिळत असेल तर आपण थोडे दुःख सहन करायला काय हरकत आहे. निंदेला घाबरून आपलं ध्येय सोडू नका, कारण आपलं ध्येय साध्य होताच निंदा करणाऱ्यांची मतं बदलतात. जय जय रघुवीर समर्थ.